सूर्य रोहिदास शेंडे आहे. मी इयत्ता दुसरी शिकत आहे. माझी शाळा आहे सुंदर, माझी शाळा आहे सुंदर. माझ्या गुरूंना माझ्या प्रथम वंदन, माझ्या गुरूंना माझ्या प्रथम वंदन. मंचावर उपस्थित सर्व अतिथीगण व माझ्यासमोर बसलेले पालक व माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. माझी शाळा मराठी शाळा, माझी शाळा मराठी शाळा, मराठी शाळा गायन शौर्य बारा, मराठी शाळा गायन शौर्य बारा. आज 26 जानेवारी म्हणजे भारताच्या 77वा प्रजासत्ताक दिन, म्हणून हा दिवस आनंदाने साजरा करीत आहोत. भारताचे संविधान लागू झाले म्हणून हा दिवस आनंदाने साजरा करीत आहोत. तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. हा एक राष्ट्रीय सण आहे. हा दिवस समता आणि बंधुभाव शिकवतो. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
त्यानंतरचं स्पर्धक आहे वर्ग तिसरा, नव्या दिघोरे.
आनंदाचा आणि अभिमानाचा दिवस आहे. आपण भारताचा राष्ट्रीय सण साजरा करीत आहोत. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, माझे पूर्ण नाव धनुश्री चक्रधर ओसरे. मी वर्ग चौथीची विद्यार्थिनी. मी आज तुम्हाला प्रजासत्ताक दिनाबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. सूर्याच्या सोनेरी किरणाने उजाडली प्रजासत्ताक दिनाची पहाट. सूर्याच्या सोनेरी किरणाने उजाडली प्रजासत्ताक दिनाची पहाट. भारत मातेला वंदन करून करते मी माझ्या भाषणाला सुरुवात करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. मित्रांनो, 26 जानेवारी हा आपल्या देशाचा एक राष्ट्रीय सण आहे. या दिवशी संविधान अंमलात आले, तसेच प्रजेची सत्ता सुरू झाली. संविधानामुळे आपल्याला शिक्षणाचा हक्क मिळाला, तसेच कर्तव्यांची जाणीव झाली. आपण शिस्तीने वागले पाहिजे, देशाची संपत्ती जपली पाहिजे, सैनिकांच्या बलिदानाची आठवण ठेवली पाहिजे, ज्ञान विज्ञान आणि संस्कृतीत देश पुढे नेला पाहिजे. मला भारतीय असल्याचा अभिमान आहे. जाता जाता एवढेच सांगते की उत्सव तीन रंगाचा आकाशी सजला, उत्सव तीन रंगाचा आकाशी सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.
त्यानंतरची स्पर्धक आहे वर्ग पाचवा, कृतिका चिकनकार. वर्ग पाचवा, कृतिका चिकन.
सर्वांना माझे नमस्कार. माझे पूर्ण नाव कृतिका संतराज चिकनकर आहे. मी आज तुम्हाला 26 जानेवारी निमित्त भाषण सांगणार आहे. सूर्याच्या सोनेरी किरणांनी उजाडली आज प्रजासत्ताक दिनाची पहाट. सूर्याच्या सोनेरी किरणांनी उजाडली आज प्रजासत्ताक दिनाची पहाट. भारत मातेला वंदन करून करतो मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो मी माझ्या भाषणाला सुरुवात. आज 26 जानेवारी आपल्या भारताचा प्रजासत्ताक दिन.
आजचा हा दिवस प्रत्येक भारतीयासाठी आनंदाचे गर्व. आजचा हा दिवस देशभक्तीचा स्फुरण चढलेल्या प्रत्येक भारतीयासाठी आनंदाचे गर्व. मित्रांनो, आज आपण इथे सर्वजण प्रसन्न मनाने हसतमुखाने बसलेलो आहोत. या देशासाठी अनेक क्रांतिकारकांनी, महापुरुषांनी जीवन वेचले, बलिदान दिले. त्या देशासाठी आपण काय करतात? केवळ सोशल मीडियावर प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देणे म्हणजे देशप्रेम नव्हे, तर एखाद्या रक्ताची गरज असणाऱ्या रुग्णाला रक्तदान करणे, प्रदूषणाने ग्रासलेल्या वसुंधरेला नवसंजीवन देणे, त्याला जीवनदान देणे हे देखील देशप्रेमच आहे. शिवाजी महाराजांच्या काळातील गड किल्ल्यांचे रक्षण करणे, ऐतिहासिक वास्तूंचे जतन करणे हे देखील देशप्रेमच आहे. मी शेवटी एवढेच म्हणेन, उत्सव दिन रंगांचा भारी आज सजला, उत्सव दिन रंगांचा भारी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडविला, ज्यांनी भारत देश घडविला. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.